नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी वार्ता या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आज आहे 22 फेब्रुवारी 2021. चला तर मग बघूयात आजचे कांदा भाव. आज मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कांद्याची आवक होती 9382 क्विंटल. कमीत कमी दर होता 3800 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 4150 रुपये एवढा होता. सातारा येथील कांदा मार्केटमध्ये 160 क्विंटल कांद्याची आवक झाली होती मित्रांनो. कमीत कमी दर होता 1000 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 2600 रुपये एवढा होता. येवला येथील कांदा मार्केटमध्ये लाल कांद्याची आवक ही 7000 क्विंटल झाली होती. कमीत कमी दर होता 1500 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4230 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3600 रुपये एवढा होता. येवला अंदरसूल येथील कांदा मार्केटमध्ये लाल कांद्याची आवक ही 5000 क्विंटल झाली होती. कमीत कमी दर होता 1800 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4306 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3800 रुपये एवढा होता. लासलगाव येथे लाल कांद्याची आवक 4500 क्विंटल झाली होती. कमीत कमी दर होता 1600 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4375 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3850 रुपये एवढा होता. मालेगाव मुंगसे येथील कांदा मार्केटमध्ये लाल कांद्याची आवक ही 5000 क्विंटल झाली होती. कमीत कमी दर होता 1800 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3750 रुपये एवढा होता. कळवण येथील कांदा मार्केटमध्ये 1400 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. कमीत कमी दर होता 2500 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4905 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 4551 रुपये एवढा होता. मनमाड येथील कांदा मार्केटमध्ये 3500 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. कमीत कमी दर होता 1100 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4030 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3700 रुपये एवढा होता. देवळा येथील कांदा मार्केटमध्ये 965 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. कमीत कमी दर होता 1500 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4460 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 4100 रुपये एवढा होता. राहता येथील कांदा मार्केटमध्ये 1375 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. कमीत कमी दर होता 1000 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3350 रुपये एवढा होता. सांगली येथील फळे भाजीपाला मार्केटमध्ये 3442 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. कमीत कमी दर होता 2000 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3250 रुपये एवढा होता. पुणे येथील कांदा मार्केटमध्ये 16,036 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. कमीत कमी दर होता 2000 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3100 रुपये एवढा होता. मोशी येथील कांदा मार्केटमध्ये 257 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. कमीत कमी दर होता 1200 रुपये, जास्तीत जास्त दर होता 3200 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 2200 रुपये एवढा होता. वाई येथील कांदा मार्केटमध्ये लोकल कांद्याची आवक 125 क्विंटल झाली होती मित्रांनो. कमीत कमी दर होता 2000 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3000 रुपये एवढा होता. लासलगाव येथे उन्हाळी कांद्याची जी आवक आहे ती 300 क्विंटल झाली होती. कमीत कमी दर होता 2000 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4101 रुपया, तर सर्वसाधारण दर हा 3700 रुपये एवढा होता.
कळवण येथे उन्हाळी कांद्याची जी आवक आहे ती 1200 क्विंटल झाली होती. कमीत कमी दर होता 2100 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3750 रुपये एवढा होता. देवळा येथे उन्हाळी कांद्याची जी आवक आहे ती 300 क्विंटल झाली होती. कमीत कमी दर होता 3250 रुपये, जास्तीत जास्त दर होता 4085 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3900 रुपये एवढा होता. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलच्या समोरचं बेल आयकॉन बटन दाबा आणि तुमच्या जवळच्या मित्रांमध्ये आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.